जेवले बाय, आताच खाल्ली.
काय काय भाजी खाल्ली आज?
डाळ वांग.
हा का? पोरी झोपल्या का?
पोरी झोपल्या, पोरग झोपलंय, सुनबाई झोपली.
हा का? भांडे घासले?
भांडे घासले सुनबाईनी.
मज्जा आहे आजीची बी.
हा, निमे घासले, निमे ठुले.
हा का?
हा, सगळे घासले का मग मग काय होईल ना.
हम्म.
काय?
झोप आली काय?
झोप नाही आली बाई, डोळ्याला पाणी आले.
हा. शंभू पण झोपला का?
हा बाई, शंभू येड्यावानी करतोय, पळतोय.
शंभू तर आमच्याकडेच राहतो येळामाळा, तुम्हाला काय त्याचं?
हा, एक बार घडीभर जातात आणि मजा करतात आणि खेळत तोवर घेतात, खायला जातात काढून.
तोच पळतोय मी मी करत, आम्ही थोडी आणून घालतो का?
पण मावळणी पळायचं काम असतं ना.
मस्त पळतो तरी नाहीच म्हणता बाई तुम्ही, किती केलं तरी नाहीच म्हणता.
असं थोडं आहे, आम्ही म्हणलो सांभाळल्यावर सांभाळच म्हणतो.
मग सांभाळीत नाही का?
थोडंसं. कायमचं सांभाळावर.
हम्म. तुम्हाला कर मग का आम्ही कायमचं ठेवलं आमच्या.
काय झालं सांभाळ आहे? ज्याचं त्याला कवा होतं का नाही होत? किती जीव लावला तर ती म्हणतात ना, रानचं पाखरू रानातच जातं का आपल्या बशिरात? त्याच्यात जातं ना त्याच्या शेतात ते.
हा.
त्याची रीतच आहे.
मैत्रिणीला कुठं सोडला आज तुमच्या?
ही काय बसली.
ती दुसरी आजीबाई.
माझ्या आजी गेली बाई खाली, ती झोप आली, भाजीपाला घेऊन आली.
नाही तर चांगल्या गप्पा मारी त्या दोघी जणी.
जात असती, गेली केडगावला, भाजी घेऊन आली.
हम्म.
हं? काय बाई, आता कामाला जाईन उद्या.
भाजी आणली ती निवडली का?
हा, भाजी निसली, चपाती केली.
अरे बापरे.
खायची काय मजा आहे, हाय काय नाही.
सगळं काम हँडल करते बाई आजीबाई, आपल्याला होईल का त्यांच्या वयातपर्यंत?
काय झालं वयाला?
आत्ताच आमचे हातपाय चालत नाही आजीबाई.
काय झालं चालायला? चालले तर होतं.
दवाखाने चालू आहे आम्हाला.
आताचे मुलं आणि सुना त्यांचं काय कौतिक काढायचं म्हणा.
हम्म.
लेकीचं तर काय श्रीराम काय कोणाला माहिती होय ग लेकीबाई, काय आहे श्रीराम? तिचं दुसरंच काय चाललं आणि आपलं काय म्हणजेच कथान त्या लेकीला नाही काही.
हम्म.
आहे काय गरज?
हा.
कसली म्हातारी न कसली काय.
हम्म. पोरी झोपल्या?
हा, ते पोरं सोरं कुठे गेले बाई? ती बोलत ते.
बोला नाही एखादा शब्द.
माझा व्हिडिओ चाललाय मम्माचा.
बोला ना तुमचा व्हिडिओ आहे.
नाही गावणार.
बरं बोला बरं आजीबाई, अजून काय काय म्हणता?
काय नाही बाई, संपलं बाई आजीचं कथा.
हा का?
जेवढं होतं घरातलं कथा तेवढं सांगितलं, आता काय.
आता कितीला उठवायचं सकाळी?
5ला.
डॉक्टरनी सांगितलेले व्यायाम केले का?
आताच झाला व्यायाम करून बसले.
गोळ्या घेतल्या?
गोळ्या खाल्ल्या, सगळं केलं. आथरुणं पांघरुणं, लेकरं बाळं झोपली, सोनाला लेकाला झोपी लावलं, बसले तुमच्या घरी येऊन.
तुम्हाला झोप नाही येत काय 11-12 वाजूस तर?
मला नाही झोप येत बा. म्हाताऱ्या माणसाला काय झोप?
बरं आहे मग, आम्हाला करमणूक.
हा, तुम्हाला कर, तुम्हाला बरे झाले फोन.
<laughs>
म्हाताऱ्या माणसं आहे का फोन का फिन?
आता तुमच्याकडे आहे ना छोटा फोन.
छोटा आहे काय त्यातून जग लावून धर्मर सोमवार.
मोठा चालवता आला असता तुम्हाला तो घेऊन दिला असता ना.
आम्हाला मोठा नको लहान नको. कर.